जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही फ्रेशर्स आहात, घर बसल्या काम करायचं आहे, मग तुम्हाला दिवसातनं दोन ते तीन तास काम करायचं आहे, म्हणजे पार्ट टाइम करायचं आहे, फुल टाइम करायचं आहे, बोथ अपॉर्च्युनिटी आहे. कुठलाही ॲडव्हान्स एक्सपिरियन्स तुमच्याकडे नाही आहे, फक्त एखादं छोटं मोठं स्किल्स आहे, जसं व्हिडिओ एडिटिंग येतं, ग्राफिक डिझाईन येतं किंवा तुम्हाला डेटा एंट्री येते, कुठलंही स्किल्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही महिन्याला इथे दहा हजार रुपयांपासून सत्तर हजार रुपयांपर्यंत कमवू शकणार आहात. सुंदर अपॉर्च्युनिटी आहे, पन्नास हजार जागा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी अप्लाय करा, मित्रांसोबत शेअर करा, कारण की तीन ते पाचच दिवस आहे ज्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता, या संधीचा फायदा घेऊ शकताय आणि त्यातल्या त्या टॉप कंपन्यांसोबत तुम्ही काम करणार आहात. डिटेलमध्ये समजून सांगतोय, स्क्रीनवर जाऊन सगळं तुम्हाला सांगणार आहे अप्लाय कसं करायचं, जॉब कसं मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल, iconik marathi चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो तुम्ही ते वाचू शकतात, no prior experience or advance skills required. अनेकांचा प्रॉब्लेम असतोय, सर आम्ही अप्लाय करतोय पण आमच्याकडे एक्सपिरियन्स नसल्यामुळे आमचं सिलेक्शन होत नाही आहे. तर इथे तुम्हाला ती संधी मिळते की तुमच्याकडे एक्सपिरियन्स नाही आहे, ॲडव्हान्स स्किल्स नाही आहे, तरी तुमच्यासाठी इथे वॅकन्सी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही इथे वाचू शकणार आहात, पन्नास हजार प्लस internship आहे, पन्नास हजार प्लस जागा आहे आणि ते ॲश्युअर म्हणजे गॅरंटीड स्टायपेंड आपण कमवू शकणार आहोत एक पॉईंट पासष्ट लाख रुपयांपर्यंत. आता कशा प्रकारे अप्लाय करायचं, कोण कोण अप्लाय करू शकताय ते बघा. जस्ट तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे तर तुम्ही ते बघू शकणार आहात. जसं मी तुम्हाला सांगितलं दहा हजार रुपयांपासून महिना पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंत कमवू शकणार आहात. आता थोडक्यात ज्याला टायपिंग येतं आहे, डेटा एंट्री येतं आहे, कॅप्चा येतं आहे, असे साधे काम तुम्ही करताय तर दहा हजार रुपये. आणि जसं तुमचं पायथॉन झालेलं आहे, ॲडव्हान्स स्किल्स कुठलं झालेलं आहे, म्हणजे तुमच्याकडे एक्सपिरियन्स नाही आहे पण चांगलं स्किल्स तुम्ही शिकले आहे तर पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंत कमवू शकणार आहात. पन्नास हजार work from home internship opportunity आहे, ज्यामध्ये तुम्ही दिवसातनं फक्त दोन ते तीन तास काम करणार आहात, ते पण घर बसल्या फ्लेक्झिबल टाईमनुसार. फ्लेक्झिबलचा अर्थ असा होतो तुमच्याकडे सकाळी वेळ आहे तर सकाळी करा, दुपारी वेळ करा, संध्याकाळी करा. म्हणजे हे कोणासाठी खास आहे, जे स्टुडंट आहे, सकाळी कॉलेजला जातात, दुपारी वेळ मिळतोय, संध्याकाळी वेळ मिळतोय, किंवा महिला आहे तुम्हाला दुपारी दोन ते तीन तास मिळत आहे, मग सिरियल वगैरे पाहण्यापेक्षा तुम्ही ते काम करू शकताय आणि चांगली इन्कम जनरेट करू शकणार आहात. प्लस तुम्हाला इथे एक्स्ट्रा दहा हजार रुपयाचा अर्ली ॲक्सेस पण आहे. कशा प्रकारे अप्लाय करायचं तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघा तुम्हाला दोन ऑप्शन दिसेल. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघा गुगल सोबत लॉग इन करण्याचं ऑप्शन दिसेल किंवा डायरेक्ट तुम्ही इथे तुमचा ईमेल ॲड्रेस टाकू शकताय, पासवर्ड क्रिएट करू शकताय, नाव आडनाव टाकून इथे रजिस्टर तुम्हाला म्हणून घ्यायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर तुमचा mobile number, O T P वगैरे टाकून तुम्हाला इथे अकाउंट क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट केल्यानंतर हे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. मग इथे बघा येईल पार्टिसिपेट नाव. ओके, मग आता आपण पार्टिसिपेट करू शकतो. इथे कॉन्टेस्ट सुद्धा चालू आहे ज्यामध्ये आपण पार्टिसिपेट करतोय तर दहा हजार रुपयांपर्यंत कमवू शकणार आहोत. आणि जर का आपल्याला जॉबला अप्लाय करायचं तर इथे बघा ॲप्लिकेशन विंडो अप्लाय कधी सुरू होणार आहे तर एकतीस ऑगस्टपासून तीन सप्टेंबरपर्यंत वेगवेगळे जॉब्स तुम्हाला दिसून जातील. किती जॉब दिसतील? पन्नास हजार जॉब दिसतील. एकतीस ऑगस्टपासून तीन सप्टेंबरपर्यंत अप्लाय करू शकतोय. आता सव्वीस ते एकोणतीसमध्ये आपण काय करू शकतोय, फक्त हा फॉर्म आपल्याला भरून ठेवायचा आहे आणि ज्यांना ज्यांना रेफर करायचं आहे, जसं की इथे बघा हा कॉन्टेस्ट चालू आहे, इथे बघा ऑसम, तुम्ही इथे कॉन्टेस्ट चालू आहे, जस्ट पार्टिसिपेट नाव करताय तर तुम्हाला काय करायची, ही लिंक आहे तुमच्या मित्रांसोबत शेअर करायची आहे, त्यांना या प्लॅटफॉर्मवर आणायचं. ते जर तुम्ही करताय तर तुम्हाला अर्ली ॲक्सेस मिळतो, म्हणजे तुम्ही तीस ऑगस्टला काय करू शकताय, एक दिवस आधी अप्लाय करू शकताय जर का तुम्ही पार्टिसिपेट करताय. पण तुम्हाला पार्टिसिपेट वगैरे करायचं नाही, तुम्हाला काय ती गोष्ट आवडत नाही तर तुम्ही इथे जाऊ नका. डायरेक्ट काय करा, आता सध्या लिंक तुम्हाला दिली आहे त्यावरून आधी तुमचं अकाउंट क्रिएट करून घ्या. त्यानंतर एकतीस तारखेला पुन्हा हा व्हिडिओ ओपन करा किंवा लिंक तुमच्या इथे सेव्ह करून ठेवा आणि एकतीस तारखेपासून तीन डिसेंबरपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकताय. आता याची खासियत अशी आहे, तुम्ही इथे बघू शकणार आहात अप्लाय करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहे, हंड्रेड पर्सेंट फ्री आहे. इथे बघा ॲब्सोल्युटली फ्री. ओके, ही एक चांगली गोष्ट आहे. दुसरं म्हणजे रजिस्ट्रेशन करणं पण सोपं आहे. जस्ट Internshala प्लॅटफॉर्मवर आपल्याला अकाउंट क्रिएट करायचं आहे. स्टायपेंड मिळणार आहे तर यस, स्टायपेंड आपल्याला मिळणार आहे. पंच्याहत्तर हजार रुपये प्रति महिन्यापर्यंत आपण कमवू शकणार आहोत. त्यानंतर इथे बघा दिलेले आहे कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, तर क्विक पॉकेट मनी internship ही असणार आहे, पन्नास हजार जागा आहे आणि ज्यामध्ये तुमच्याकडे एक्सपिरियन्स नाही आहे तरी तुम्ही इथे काम मिळवू शकणार आहात. ओके, आता इथे अजून एक प्रश्न विचारला आहे की मी कॉलेजमध्ये आहे, क्लासमध्ये आहे तर मी करू शकतोय, तर यस you can almost, म्हणजे तुम्ही करू शकताय, कारण की दिवसातनं दोन ते तीन तास काम आहे, पार्ट टाईम काम आहे, वर्क फ्रॉम होम जॉब आहे, त्यामुळे तुमच्या घर बसल्या तुम्ही तुमच्या वेळेनुसार इथे काम करू शकणार आहात फ्रॉम एनी लोकेशन. म्हणजे असं नाही की पुण्यातच पाहिजे, मुंबईतच पाहिजे, नाही, तुम्ही कुठूनही आहात करू शकताय. सिलेक्शन प्रोसेस कशी आहे, तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, इथे अप्लाय करायचं आहे, तर सगळ्यात आधी तुम्हाला इथे अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. त्यानंतर एकतीस तारीख येईल, एकतीस तारखेला तुम्हाला काय करायचं आहे, एकतीस तारखेपासून अप्लाय करायचं आहे. सेम इथे पार्टिसिपेट नाव येत आहे, तिथे तुम्हाला अप्लाय दिसेल, मग त्यावर तुम्हाला क्लिक करून अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर जे पण आपला रेझ्युमे इथे फॉर्म आपण भरला आहे त्या बेसिसवर हे शॉर्टलिस्टिंग करतात. After a short listing they would contact you, ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात. त्यानंतर तुमचा ऑनलाईन घर बसल्या फोनवर इंटरव्ह्यू होतो आणि तुमचं सिलेक्शन होतं. आता इथे पन्नास हजार जागा आहे तर एकापेक्षा जास्त ठिकाणी अप्लाय करू शकतोय, तर यस तुम्ही एकापेक्षा जास्त ठिकाणी पंधरा वीस पंचवीस किती पण जॉब्स तुम्हाला वाटेल त्या सगळ्यांना तुम्ही अप्लाय करू शकताय. त्यामुळे चांगली संधी आहे, quick pocket money work from home internship आहे, नक्की फायदा घ्या. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवीन नवीन अपॉर्च्युनिटीजसाठी iconik marathi चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.